हाय सगळ्यांना नमस्कार, गुड मॉर्निंग, शुभ सकाळ.
आणखी किती?
गुरांचं काम आवरलं, आत्याचा स्वयंपाक चाललाय, रानात जायचंय आणि झाडून काढायचंय. रात्री एकदा झाडून काढलेलं हो. <coughs> इतकं वारं सुटलं या आणि हसला ह्यो राडा. बाहेरचंच काम करायला 10-11 वाजता तरी उरकत नाही.
आज गड्या 500 तरी राज झाली पाहिजे.
सगळ्या दारात राडा राडा झालाय.
रेशमा धर.
काय म्हणताय? थांबा आली. बापू आलं कोथमीर इकून. कशी गेली काय माहिती बापूंनी, आता विचारते बापूंला आज कशी गेली. रात्री किती 400 भरली होती, किती कमी का जास्त का नाही?
हो 400.
बरोबर 400,
नाही बरोबर.
त्या बादलीतलं शोधणार.
बरोबर 400 होते.
हा 10.
मग बापू आज कोथमीर
हा खोकायचंच नाही. 10 रुपयाने गेले गेले देतो आपलं ठोक.
हा ठोक
हा आता रेशमा म्हणजे तेलाचा डबा आणायचा आहे, पैसे द्या का पैसे तिला देतो.
नाही, त्यांना म्हणलं तुम्ही जाऊन घेऊन या.
आणि तेवढी मी कोथमीर उपटा येत जा गाड्या, म्हणजे तेवढी दुसऱ्याला द्यायचं ते तुला आपलं. हो
अशी नेली 400-500 आता काय तुम्ही पहिले
ए का पोरगी आली तुमच्या नातीकडे द्या, तिला जावं लागन आणायला.
हा असू दे धर. हा ना तिला तिला द्यायचं ते पण ती येई ना या.
तिला पण द्यायच्या तर
ही आलती की 2 दिवस आलती.
अहो बापू शाळा.
हा रविवार शनिवार रविवार हिचं काम यायचं.
तिला शाळा आहे की अहो,
या शनिवारी येशील का? तुला 500 रुपये
तिला रविवार,
मी दरवेळेस येते की शनिवार रविवार.
देणार सण. हा
तिला 500चं काय करायचंय
साखर टाक.
मला 20 रुपये खायला देखील.
हा
आता कशाला?
ही तुझ्याकडे द्यायच्यात खायला.
द्यायचं द्यायचं.
तसं नको ना, उगा नाचतोच करायचं नाही.
हा पदशीर चाललंय बर का हो. हा काय नाही अडचण, काय नाही अडचण माझी.
काय अडचण?
आल्यात दिवस त्यांच्या तुमच्यामुळं चांगलं समध्यांमुळं हो, आणि तुमचं बी आमच्यामुळं चांगलं यावं ही देवा पुढं प्रार्थना.
त्यांचा आशीर्वाद आहे गे. अहो सगळी म्हणतात ते बापू लय चांगलं आहे तर. होय आत्या का नाही तर?
नाही नाही तुम्ही म्हणता बाद झालं एवढं सव समाधान आहे माझी, काही नाही.
हाय की चांगलं.
मला पण द्यायला नसलं.
हा या चहा प्यायला आत्ताच आलोय हो का, आता 8:30 वाजले.
हा मार्केट वर ना आलेत बापू आताच, आणि बा दूध घालाय जायचंय या.
हा
मला
अहो ती मिरस ही जरा.
तापावलेलं द्या की त्यांना.
ही नेम हसायचो या तुम्हाला काय आज काय दूध प्यायला नव्हता का?
नको गार असलं.
नाही मला सवडच नाही, उशीर झाला.
आज उशीर झालता उठायला आणि
हा रोज 3ला पहाट आणि आज बघा 4 वाजून 10 मिनिटं झाली.
हा तरी ऐकले की काय उशीर झाला म्हणून.
ते नाही विषय, पण उशीर पंक्चर बिमचर वाटतं होईली म्हणजे.
मग काय नाही होत बापू, आपण चांगले, आपल्याला नाही काय होत.
काय नाही होत. चहा प्याया समजे तुम्ही घेतला का सांगा चहा.
गार लागतंय ती पण सांगा, कुठं कुठं थंडी या.
नाही
थंडीच नाही कुठं आभाळ येतंय, पाऊस यायला लागला का काय.
नाही नाही, काल आणि परवा 2 दिवस झालं आबळ येते,
अहो तिथं गेल्या गेल्या चहा देतो आपल्याला, ते गदा दे तात्या गदा दे चहा लगेच.
म्हणजे मार्केटवरच ते हायत
मला म्हणतात मामा घ्या चहा, मी म्हणतो बरे.
व्यापारी. आमचं एकाच गाळ्यावर सगळं असतं बारामतीत.
हा एकाच एकाच हो.
त्याच्यामुळं चला चहा प्यायचं चाललंय आणि मी पण चहा प्यायणार आहे मस्तपैकी आता.
आमचं पाहुणच आहेत गदा दे. काय नाही टेन्शन त्यांना. मी म्हणलं फक्त एकच जा.
<laughs> भाजी केली हा, आणि फ्लावर मोकळा केलाय मस्तपैकी, रात्रीच आणलाय बाजारात ना.
ए, दाव मला.
50 रुपयाचा फुलवर येते.
होय. तात्यांना सांगितलं मला टेन्शन रुपया कमी, पण टेन्शन आलं नाही पाहिजे. हा हा, लगी लगी हो.
लगेच विकली पाहिजे ना बापूच बरं आहे का?
मग ते म्हणलं तुम्ही फक्त आणा, टेन्शन घेत जाऊ नका मामा. मामा म्हणतात मला, ते बापू नाहीत म्हणून.
नाही असू द्या की, नाही असू द्या.
हा.
चला.
आणि इकत्यात आपलं बाद झालं एवढंच, बाकी काय नाही. तात्याच्या विश्वासावर समज करायचं आपलं.
नाही आता काय उन्हाळभर भेट नाही, सारखं वरवर आहेत.
हा.
या सगळेजण असंच मस्तपैकी चहा प्यायला आणि आमच्या बापूंचं चला असतो सांगतात सगळे त्यांच्या मनातलं. आणि आज लय उशीर झालाय, सूर्य पार डोक्यावरच आलाय, उठायच उशीर झालता. आणि हे आता सगळं काढते, चहा पिऊन झाडून पण काढते, घर सगळे झाडून काढ चकाचक, उरक पटापटानं आंघोळ कर, नाही माती सगळी काढ जा आणि निर्माळ स्वच्छ झाड जा.
त्या गार होईल.
काय दूध घालायला लावती बापूंला, आता ती स्वच्छ कर घर सगळे. हा
मी जाणार तुम्हाला किती उठावलं.
हा बरं आंघोळ करून जा मग. पुन्हा एकदा गुड मॉर्निंग. छान असं चाललंय, छान वातावरण पण झालंय, जायचं आज पण उरकून रानात. तुमचं काय चाललंय सगळ्यांनी सांगा.
हात मारा.
मस्त मस्त छान छान असं पोरं जायचे शाळेत, हे गेलेत मुंबईला, त्यांचं बघा तिकडे व्हिडिओ.
मी ती कशी होती
स्वयंपाक चाललाय, आत्या करत्यात चपात्या, मला कपडे धुवायच्या ते, आता कपडे हे धुवून काढून स्वच्छ पटापटा उरकते.
6 रुपये. हो, आज आज लगेचच दिले. मिती मिती लई येते.